अभय प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व किमान कौशल्य विद्यालय व अभय B.Ed college Dhule इथं 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम संयुक्त विद्यमाने प्राचार्य संजय पवार यांच्या मार्गदर्शनानं संपन्न झाला. प्रथम विद्यालयाचे प्राचार्य संजय पवार, B.Ed कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर श्रीमती वैशाली सोनवणे, प्राथमिक विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका नूतन देसले, ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती एन. एन. पाटील, शिरीष सोनवणे यांच्या हस्ते भारतमातेचं पूजन करण्यात आले. त्यानंतर मुख्याध्यापक संजय पवार यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी कवायत सादरीकरण केले. त्याप्रसंगी अभय प्राथमिक माध्यमिक विद्यालयातील बहुसंख्य विद्यार्थी व विद्यार्थिनींनी देशभक्तीपर बहारदार सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण केले. कार्यक्रमात सर्व शाखांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर वृंद, बहुसंख्य पालक व सर्व विद्यार्थी उपस्थित होते.